Sharad Pawar आणि बच्चू कडूंची भेट झाली, त्यानंतर आपल्यासोबत बच्चू कडू बोलायला काय म्हणताल भाऊ, आज काय नेमकी चर्चा झाली?
शेती प्रश्नावरच चर्चा झालेली आहे आणि कसं आहे का, राजकीय चर्चा करायचं काही कारणही नाही आहे. फक्त इतकी माहिती त्यांनी घेतली का वर्धा मतदारसंघ कुठला तालुक्यात येतं, अमरावतीत कुठलं येतं, ते फक्त माहितीस्तव त्यांनी विषय मांडला.
मोठ्या विश्वासानं राजकीय चर्चा झाली नाही असं म्हणतात, पण पुण्या विश्वासानं मतदारसंघाची माहिती घेतली म्हणजे हे राजकीय झालीत ना. बच्चू कडूशी दोन राजकीय नेते भेटतात आणि बच्चू कडूशी राजकीय चर्चा होत नाही असं होणारच नाही ना भाऊ.
कसं आहे, राजकीय चर्चा ह्या सगळ्याला जगजाहीर करून होत नसतं, मला माहीत आहे. राजकीय चर्चा ह्या माहीत न होत असता, म्हणजे कुठेही माहीत नसताना होत असते आणि अशा माहोलमध्ये अशा चर्चा करणंही त्या उचित नसतं. त्याच्यामुळं मला वाटते ती स्थिती आता सध्या नाही आहे, ते अजून त्याला वेळ आहे आणि आतापासून त्या चर्चेसमोर जाऊन कुठं वाटोळं करून घ्यायचं आहे.
म्हणजे काहीतरी चर्चा राजकीय झाली, कारण तुम्ही म्हटलात ना अजून बादल आए नहीं आणि मान्सून तो आने की तैयारी में है, अभी इलेक्शन बोले तो मान्सून है, बरसेंगे तब देखेंगे.
आणि आता काहीच नाही आहे ना, आकाशात काहीच नाही आहे सध्या, एक ढग तर नाही आहे. ढगा येऊ द्या ना, जमा झाले का मग पाहू आपण.
महाराष्ट्रातल्या राजकारणात कधी ढग येतील आणि कधी पाऊस पडेल, अवकाळी कधी?
नाही, ते आता आता राज रा, राज्याच्या राजकारणातले काही ढग याचं कारण नाही. सरकार स्थिर आहे, मजबूत आहे. फक्त विषय राहिला तुमचा लोकसभेचा, तर त्याला वेळ आहे, खूप वेळ आहे. मार्च, मला वाटतं मार्चच्या पहिल्या वीकले आचारसंहिता लागेल आणि अजून दोन महिने बाकी आहे.
बच्चू कडू किती मतदारसंघात लोकसभेची निवडणूक लढवणार आहे?
ते अजून आपण निश्चित केलं नाही. आपली ताकद काय सगळं पाहून कसं आहे का, या सगळ्या संदर्भात कार्यकर्त्यासोबत चर्चा घेतल्यावरच आपण निर्णय घेतो आणि फेब्रुवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या वीकमध्ये घेऊ आपण.
यासोबतच आता या संपूर्ण विदर्भातल्या संत्र्याचा असेल किंवा राज्यातल्या कांदा प्रश्न असेल, कापूस प्रश्न असेल, या विषयावर नेमकी काय चर्चा झाली?
नाही, त्या या सगळ्या संदर्भात आता एवढी एवढा मोठा चर्चेचा विषय नव्हता, पण ते प्रश्न कुठेतरी कसे सोडवल्या जाईल या संदर्भात म्हणजे संत्र्याचं सांगितलं तर संत्रा खूप अडचणीत आहे आणि राजकीयदृष्ट्या अडचणीत जास्त आलेला आहे. तर यावर खरं तर उपाययोजना होणं गरजेचं आहे. तुमच्या माध्यमातून त्याला कसं हे करता येईल, अडचणीतून बाहेर निघता येईल, त्या संदर्भात चर्चा झाली.
राजकीय अडचण सध्या पिकांची झालेली आहे, पण ही राजकीय अडचण असणारी अडचणीत आलेलं हे संपूर्ण पीक जे आहे हे राजकारण्यांमुळे आलेलं आहे. अशा राजकारण्यांना दूर ठेवून शरद पवारांचा हात किंवा शरद पवारांची साथ बच्चू कडू घेणार आहेत का?
ते आत्ता घेणार आहे काय, करणार आहे काय, याला काही अर्थ नसते.
नाही नाही आता तुम्ही स्पष्ट बोलले भाऊ की राजकीय पद्धतीनं पीक जे आहे ते अडचणीत आहेत विदर्भातलं कांद्याचं. मग आता राजकीय म्हणजे राजकारण,
हां, ते हे राजकीय राजकीय मुद्दे झाले पाहिजे. पिकाचे जे काही जातीचे मुद्दे राजकीय होतात तसे पिकाचे मुद्दे राजकीय झाले पाहिजे ना. ते जेव्हा मुद्दे राजकीय होईल तेव्हा त्याचं काही ना काही हल निघलं
मग ते शरद पवार काढतील असं तुम्हाला वाटतं?
ना. मला असं कसं आहे, आखरी ह्या चर्चा आहे, चर्चावर त्यांच्या भूमिका काय आहे, ते त्याच्याबाबत किती समोर येतं त्याच्यावरही अवलंबून असतं ना. चर्चा होणं हा भाग अलग आहे, पण एखाद्या गोष्टीवर आम्ही किती प्रामुख्यानं समोर येतो तोही प्रश्न असतो.
उद्या शरद पवारांनी या विषयावर बच्चू कडूची साथ मागितली तर बच्चू कडू बिंदास जाणार?
शेतीच्या संदर्भात आम्ही कोणाही सोबत जाऊ शकतो. अमेरिकेच्या अध्यक्षाने सांगितलं का इकडे या बा, तर आम्ही जाऊ शकतो. आमच्यासाठी शेतकरी शेतमजूर मायबाप आहे आणि तिच्यासाठी आम्ही काही करू शकतो, कुठल्याही स्तरावर जाऊ शकतो.
नाही, हा हा राजकीय मुद्दा तुम्ही झाला, पण आज सध्या राज राजकारणात शिंदे साहेबांनी शिंदे साहेबाचे आपण म्हणतात की माझ्यावर उपकार आहेत, त्यांनी मंत्रालय दिले,
मा माझ्यावर नाही, दिव्यांगावर उपकार आहे. त्यांनी दिव्यांग मंत्रालय निर्माण केलं आणि त्याची जाणीव आपण ठेवली पाहिजे. आज आम्ही जाणीवेतूनच, मदतीच्या जाणीवेतूनच आम्ही पवार साहेबांना बोलावलं, दुसरं काही कारण नसतं. त्यांनी फिनले मिलला मदत केली नसती तर कदाचित आजचा हा विषय आला नसता. पण त्यांनी या मतदारसंघासाठी त्यावेळेस केलेले उपकार त्याची जाणीव आपण ठेवणं गरजेचं आहे. आपल्या घरासमोरून चाललं तर आपण फोन केला, त्यांनी आमंत्रण स्वीकारलं आणि जाणीवमधूनच ही भेट झाली, मदतीच्या जाणीवमधूनच भेट झाली. आज शिंदे साहेबांनी जे दिव्यांग मंत्रालय दिलं ते तर डोक्यात ठेवूनच जावं लागेल ना भाऊ.
तर ह्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आज जी भेट झाली त्या भेटीला अर्थ काय काढावा शेवटी सांगा,
कसं आहे, भेटीला काही अर्थ नसते. जिथपर्यंत निर्णय होत नाही त्या भेटीला काही अर्थ नसते, ते अर्थहीन भेट असते. ज्याच्यावर निर्णय होईल तेव्हा त्या भेटीला अर्थ प्राप्त होते.
कधी अर्थ प्राप्त होईल?
ते काही सांगता येत नाही, त्याला काय अजून सध्या काय सांगता येत.
सध्या भेट झालेली आहे, अर्थ त्याचा सध्याच्या काढ काढण्याचा उपयोग काहीच नाही, कारण त्यामध्ये काही सध्याच्या घडीला चर्चा झालेली नाही. पण संत्रा असेल, कापूस असेल किंवा कांदा असेल या विषयावर शरद पवारांची त्यांनी संपूर्ण या माहिती घेतली दिली आणि त्यानंतरच संपूर्ण या विषयावर घडामोडीत स्पष्ट झालेलं आहे. धनंजय साबळे, Mumbai Tak, अमरावती.